Uddhav ठाकरेंशी तुमची जुनी मैत्री आहे, ते तुमच्यासोबत येणार का, असा सवाल एका मुलाखतीदरम्यान देवेंद्र फडणवीसांना विचारण्यात आला. यावर उत्तर देताना फडणवीस म्हणाले, उद्धवजी आमच्यासोबत येण्याची कुठलीही शक्यता नाही, कोणताही चान्स नाही. जर नितीश कुमार येऊ शकतात तर उद्धव ठाकरे का नाही, असा उलट प्रश्न फडणवीसांना विचारण्यात आला. उत्तर देताना फडणवीस म्हणाले, याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरे यांच्याकरिता आता दारं बंद झाली आहेत. राजकीय मतभेद हे दूर करता येतात आणि आघाडी करता येते, पण जिथे मनं दुखावलेली असतात, मनं दुरावलेली असतात, तिथं एकत्रित येणं कठीण आहे. दरम्यान भाजप आणि शिवसेना ठाकरे यांची पारंपरिक युती आता कायमची संपली आहे. दोघांना याचा फटका आगामी निवडणुकीत बसू शकतो का, जाणून घेऊयात. आगामी लोकसभा निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत महाराष्ट्रात होणार आहे. अशातच उद्धव ठाकरेंनी हिंदुत्ववादी पक्ष भाजपला सोडून कशा प्रकारे विरोधकांशी युती केली हा मुद्दा भाजप मांडणार, तर याविरुद्ध फोडाफोडीच्या राजकारणावरून ठाकरे भाजपवर टीका करणार. ग्राउंड लेव्हलवर यामुळे संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. याचाच परिणाम हा निकालावरही होऊ शकतो. महायुती सत्तेत आल्यानंतर अनेक सर्वे करण्यात आले. यावेळी शिंदे आणि अजितदादांना सोबत घेऊनही हवा तसा रिझल्ट भाजपला सर्वेमध्ये दिसला नाही. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी फ्रंट फूटवर तर महायुती बॅकफूटवर असल्याचं सर्वेतून समोर आलं. लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना येनकेन प्रकारे जिंकून आणण्यासाठी भाजप प्रयत्नशील आहे, तर दुसरीकडे इंडिया आघाडीचे भवितव्य अनिश्चित असल्याने ठाकरेंनाही याचा फटका बसू शकतो. मात्र राजकारणात काहीही अशक्य नसतं. राजकारणात कुणी कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो. या उक्तीप्रमाणे सध्या ठाकरेंसाठी बंद झालेली दारं भाजप आगामी काळात खुली करणार का, किंवा ठाकरे आणि भाजप एकत्र येणार का, या प्रश्नांची उत्तरे काळच देईल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.